बघा, हे स्पर्धा परीक्षेत विचारले जाणारे प्रश्न आहेत, कमीत कमी वेळेत पूर्ण करायचे आहेत. आता 59%चं 60% आपण इथं धरलं आणि 1539चं आपण 1500चं अगोदर काढलं, 60% किती? 900. कारण का हजाराचं 600 आणि 500चं 300 असं धरून 900 60% आले. आणि 3900 60% किती आले? साही चौक 40 धरून साही चौक 24, 24 आले. शॉर्टकट करून आपण करत आहे. आणि आता इथे बघा, 99.78चं आपण 100ला डायरेक्ट आणि 100चं ते आपल्याला टक्केवारी लगेच करता येते, त्यामुळे ते विचारात धरला आणि 0.99चा एक धरला. आता इथे बघा, देअरफोर याच्यामध्ये म्हणून आपल्याला काय म्हणता येईल? 924 अधिक 37.5 अधिक 1, 0.99चा एक धरला, 0.99चा एक धरला, बरोबर क्वेश्चन मार्कचा स्क्वेअर म्हणजे प्रश्नचिन्हाचा वर्ग. म्हणून काय म्हणता येईल आता या ठिकाणी? 924 अधिक 37.5, 961.5 झाले आणि अधिक 1 बरोबर काय म्हणता येईल? क्वेश्चन मार्कचा स्क्वेअर म्हणजे प्रश्नचिन्हाचा वर्ग. म्हणून काय म्हणता येईल या ठिकाणी? 962.5 बरोबर प्रश्नचिन्हाचा वर्ग, क्वेश्चन मार्क स्क्वेअर. आता इथं 31 उत्तर आले बघा, कारण का बी ऑप्शन आहे. 31चा वर्ग काय आहे? 961 आहे. आता त्याला जवळ जाणारं उत्तर आहे, त्यामुळं बी ऑप्शन उत्तर आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. अशा प्रश्न लवकरात लवकर कसे सोडवायचे? एक्झॅक्ट उत्तर अपेक्षित नसतं. बघा, इथे 66.98चं धर आपण काय झालं? 67 धरलं, 67. आणि इथं 9चा वर्गमूळ 3, इथे 52 पॉईंटचं आपण 52च धरलं आहे. हां, आणि 8चा वर्ग आहे इथे 8 पॉईंटचा, तर 64 धरला त्याचं. आपल्याला एक्झॅक्ट उत्तराची ऑप्शन असते, आपल्याला उत्तराजवळ जायचं असतं म्हणून. त्यामुळे इथे बघा, 67 अधिक 3 बरोबर अधिक प्रश्नचिन्ह आहे आणि बरोबर 52 अधिक 64. 52 अधिक 64 म्हणजे हे 50 आणि 60 110 झाले आणि 6 आणि 4 16, 6 झाले, म्हणजे 110 अधिक 6 116. आता इथं बघा, आपण काय केलं? क्वेश्चन मार्क तिथे 16 इकडे घेतलं, काय 116 वजा 70 आणि बरोबर काय आलं? 46 हे उत्तर आलं. बघा, ऑप्शन सी हा 46 हे उत्तर आलं. बघा, हे आपल्या त्या उत्तराजवळ आपण गेलो आणि ते उत्तर आलेलं आहे. ते आपल्याला थोडक्यात आपण शॉर्टमध्ये आपण कसं करायचं, उत्तर कसं शोधायचं हे प्रश्न आहे. आता पुढचा प्रश्नाचं बेसिक आपल्याला तुम्हाला लक्षात या म्हणून सांगत आहे. 62.5% एखाद्या संख्येचे काढायचे असेल तर ते आपण काय करतो? 50% अधिक 12.5% असं त्याला आपण विभागून देऊ शकतो. We can divide this, म्हणजे त्याची पार्ट करू शकतो, डिवाइड नाही करू शकत, पार्ट करू शकतो. 1/2 अधिक 1/8 झालं आहे. 50% म्हणजे 1/2 आणि 12.5 म्हणजे 100ला 12.5नं भागलं तर 1/8 होईल. हे 400 या संख्येचं आपल्याला हे टक्केवारी काढायचे आहे. तर ते कसं करायचं बघा. आता या ठिकाणी 50% म्हणजे 400 50% म्हणजे 200 आले, 200 आणि अधिक 1/8 40ला 8नं भागलं तर किती आलं? 50, बरोबर 250. हे असं उत्तर येत आहे. पुढच्या ह्याला लागणार, ह्या उदाहरणात ते लागणार आहे. आता इथे बघा, त्याच्यामध्ये 1330.57चा घनमूळ काढायचा आपल्याला. आता 1300 आपल्याला 11चं घन माहीत आहे, घन 11चा घन किती? 1331, 31, 1331. तर इथं बघा 1330 आहे, म्हणजे आपण हे तिथं 11 धरू शकतो, घनमूळ ते. आता इथं 11चं 79चं 11.8 धरलं. आता इथं बघा 399चं आपण काय केलं? 400 धरलं. आता इथं बघा 62, हां मगाशी आपण सांगितल्याप्रमाणे 62 ते 50% आणि 12.5% लिहिलं आपण. आणि 50% म्हणजे काय? 102 आणि 102 आणि 12.5 म्हणजे 12.5 म्हणजे 50% म्हणजे 102 आणि 12.5 म्हणजे 108. आता आपण 50% म्हणजे किती? 400, 200 झाले आणि 108 म्हणजे 50 झाले. तर आता बघा इथं 11 या ठिकाणी देअरफोर म्हणून आपण म्हणूया 11चं इथं 11ला घन आणि घनमूळ ते निघून जाईल, 3 3 निघून जाईल. 11 गुणिले 11.8 अधिक 250, हे 250 आणि बरोबर काय म्हणता येईल? अधिक वजा, वजा क्वेश्चन मार्क आहे बरोबर. आता हे 343 हा 7चा घन आहे, 7चा घन आहे आणि ते 3 दोन्ही घन, ते 3 3 दोन्ही 6 होतात, 6 6 निघून जातात, म्हणून आपल्याला इथं 7 उत्तर येते. 7 आणि 39 आहे, 49 हे 7चा वर्ग आहे, त्यामुळे आपण 7 वर्ग लिहिला तिथं, 7 वर्ग. म्हणजे इथं आता आपल्याला काय म्हणता येईल इथं देअरफोर म्हणून काय म्हणता येईल? 11 गुणिले 11, 11.8चं जवळपास 130 उत्तर येते, आपण धरूया ते. आणि 250 वजा क्वेश्चन मार्क, क्वेश्चन मार्क आपण वजा केला आणि आता इथं ते 7 घनचं 343 इकडे वजा केला आणि क्वेश्चन मार्क तिकडे घेतला, म्हणजे प्लस होण्यासाठी. 130 अधिक 250 किती झाले? 380 वजा 343 बरोबर क्वेश्चन मार्क. त्यामुळं आपलं उत्तर काय आलं? हे 37, 37.
त्यामुळं याच्यामध्ये आपल्याला हे डी ऑप्शन बरोबर आला 39 सर त्याच्याजवळ. आता पुढचं आपण उदाहरण घेण्या, <clears throat> आता ह्या उदाहरणात आपण बघितलं होतं की एक 343चा घातांक 1/6 आहे, 343चा वर्ग आहे तिथे. मग 343 म्हणजे 7चा घन आहे, 7 घन, 7चा घात 3 आणि त्याच्या कंसाचा घात 2 आणि त्याच्या कंसाचा घात 1/6, 1/6. त्यामुळं काय होईल, 3 3 दुनी 6 करता येते. आता 7 3 3 दुनी 6 म्हणजे 6 6 निघून गेले आणि याचा तर बरोबर उत्तर 6 7 आलं. ते मग असं आपण हे वापरलेलं आहे. 3 म्हणजे 3 घातांकाचा घातांक म्हणजे 3 गुणिले 2 6 असं ते आहे. अशा.